तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
गणेशवाडी-औरवाड रस्त्याच्या दुरुस्तीला सुरुवात, एफ डी आर टेक्नॉलॉजीने होणार रस्त्याची सुधारणा. नृसिंहवाडीच्या पूर्वेला असणाऱ्या कवठेगुलंद विभागातील सात गावांचा औरवाड गणेशवाडी हा मुख्य रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून खड्डामय बनला होता. रस्ता खाचखळग्यांनी भरल्यामुळे या रस्त्यावरून प्रवास करताना वाहनधारक अक्षरशः रडकुंडीला येत होते. हा रस्ता मजबूत आणि चांगला व्हावा अशी मागणी नागरिकातून होत होती. अखेर प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने सुरू करण्यात आले आहे. या रस्त्यासाठी दहा कोटी रुपयांच्या निधीची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. त्यातील एक कोटी रुपये औरवाड येथे मुख्य रस्त्याच्या कडेला गटार करण्यासाठी वापरण्यात आले आहेत, तर उर्वरित नऊ कोटी रुपये औरवाड गणेशवाडी रस्त्याची सुधारणा करण्यासाठी वापरण्यात येणार आहेत. हा रस्ता साधारणपणे पंधरा ते वीस दिवसात पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. नव्या एफ डी आर टेक्नॉलॉजीने या रस्त्याची सुधारणा करण्यात येत आहे. पुणे विभागात अशा पद्धतीने हा पहिलाच रस्ता करण्यात येत असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता रविराज चव्हाण यांनी दिली आहे. दरम्यान चांगला रस्ता लवकरच उपलब्ध होणार असल्याने नागरिकातूनही समाधान व्यक्त करण्यात येत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
प्रजिमा क्रमांक तेवीस सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे काम सुरू आहे. किमी झिरो झिरो ते सात एकूण प्रशासकीय मान्यता दहा कोटीची आहे. त्याच्यामध्ये औरवाड येथील गटरचं काम एक कोटीचं होतं आणि आता झिरो झिरो ते सहामध्ये रस्त्याचं काम आहे. त्याची treatment C T B cement treated base आहे. अडीचशे एम एमनं त्याचं एक्सकॅव्हेशन होणार आणि त्याच्यामध्ये पल्वरायझेशन होऊन तो रस्ता आहे त्या लेवललाच केला जाईल आणि त्याच्यावरती बी सीचा लेअर घेण्यात येईल. साधारणपणे या मशिनरीचा हा प्रोजेक्ट आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे रिजनमध्ये पहिला प्रोजेक्ट आहे जो सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे का कार्यान्वित करण्यात येत आहे.